नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि या बुलेटिनमध्ये आपण बातम्या बघणार आहोत थोडक्यात स्पीड न्यूजमध्ये. सुरुवातीची आपण बातमी बघणार आहोत किरीट सोमय्या यांच्याबद्दलची. किरीट सोमय्या यांची तपासणी केल्यानंतर भाभा हॉस्पिटलनं मुंबई पोलिसांकडे अहवाल सादर केला. त्यांना 0.1 सेंटीमीटरचा कट आहे, सूज नाही असं अहवालात म्हटलंय. सोमय्यांना मोठी दुखापत झालेली नाही आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी युसुफ लकडावाला यांच्याकडून 80 लाखांचं कर्ज घेतलं असा आरोप संजय राऊत यांनी केला. त्या संदर्भातलं त्यांचं ट्विटही चर्चेत आहे. युसुफ लकडावाला नाव अंडरवर्ल्डशी संबंधित आहे, त्यामुळे ईडी आता चौकशी करणार का असा सवाल शिवसेना नेते संजय राऊत यांनी उपस्थित केला. 1 मेला aurangabad मध्ये मनसेची सभा होणार आहे, पण ज्याला अजून परवानगी मिळालेली नाही. त्यामुळे मनसे नेते बाळा नांदगावकर आज पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत. यावेळी मनसे पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. नांदगावकर यांच्या स्वागतानिमित्तानं मोठी रॅली देखील काढण्यात येणार असल्याची माहिती मिळते. देवगडच्या आनंदवाडीमध्ये भाजप आमदार नितेश राणे यांना गावकऱ्यांनी गावबंदी केल्याचं कळतंय. तसे फलकच गावात लावण्यात आलेत. आनंदवाडीमध्ये बोलताना एका कार्यक्रमात नितेश राणे यांनी वाडीतल्या तरुणांबद्दल वादग्रस्त विधान केल्यामुळे त्यांच्याबद्दल असा निषेधाचे फलक या गावात लागलेत. नितेश राणे यांनी राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल केल्याचं कळतंय. अब्दुल सत्तार या व्हिडिओमध्ये शिवीगाळ करत असल्याचा आरोप नितेश राणे यांनी केलाय. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या कुटुंबियांना मुंबई सत्र न्यायालयानं दिलासा दिलाय. छगन भुजबळ, त्यांचा मुलगा पंकज आणि पुतण्या समीर भुजबळ यांचे जप्त केलेले पासपोर्ट त्यांना तात्पुरत्या स्वरूपात परत करण्याचे आदेश न्यायालयानं ईडीला दिल्याचं कळतंय. भाजपचं शिष्टमंडळ काही वेळातच राज्यपालांच्या भेटीला जात आहे. किरीट सोमय्या यांच्यासह प्रवीण दरेकर, मंगलप्रभात लोढा, गोपाळ शेट्टी, सुनील राणे हे भाजपचे नेते राज्यपालांची आज भेट घेत आहेत. सोमय्या यांच्यावर झालेला हल्ला आणि त्यानंतर पोलिसांवर गंभीर आरोप त्यांनी देखील केले होते. या प्रकरणाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची भेट मानली जाते. संभाजी भिडेंचं एक वादग्रस्त वक्तव्य सध्या चर्चेत आहे. व्यक्तीला भूतबाधा होते, खाण्यापिण्यात विषबाधा होते, पण याच्यावर उपाय होतो, पण हिंदुस्थानाला 3 बाधा झाल्याचं त्यांनी म्हटलंय. म्लेंछ बाधा, आंग्ल बाधा आणि गांधी बाधा या तिन्ही बाधा याच्यावरचा तोडगा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची उपासना आपण केली पाहिजे असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी मिरजमध्ये बोलताना केलंय. फोन टॅपिंग प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आल्याचं कळतंय. रश्मी शुक्ला यांच्या विरोधात 70 पानांचं हे आरोपपत्र आहे. यात संजय राऊत, एकनाथ खडसेंचा जबाब नोंदवण्यात आला होता. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्याची प्रक्रिया सुरू असताना फोन टॅपिंग करण्यात आल्याचा आरोप यामध्ये आहे.
नवनीत राणा यांनी नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे शिवसेना नेते संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. नवनीत राणा यांनी दाखल केलेल्या तक्रारीत 4 दिवसांपूर्वीच्या पत्रकार परिषदेचा दाखला दिलाय. पत्रकार परिषदेचा पेनड्राईव्ह पुरावा म्हणून यात देण्यात आलाय. अहमदनगरमध्ये नेवासे तालुक्यात कडकडीत बंद पुकारण्यात आलाय. मंत्री शंकरराव गडाख यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्तीवर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. मुंबई पोलीस आणि राज्य सरकारवर खोटे आरोप करून त्यांची बदनामी करणाऱ्या राणा दंपत्यावर गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी मनमाडमध्ये करण्यात आली. शिवसेना महिला आघाडीनं यासाठी मोर्चा काढून निवेदन दिलं. संतापलेल्या महिला कार्यकर्त्यांनी राणा दाम्पत्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पेट्रोल आणि डिझेलच्या दरांविरोधात अमरावतीमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. शहरातील पेट्रोल पंपाजवळ भोंगे लावून काँग्रेसनं केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. भाजप आमदार गणेश नाईक यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज ठाणे सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि अटकेची टांगती तलवार कायम आहे. त्यामुळे आज त्यांना दिलासा मिळतो का त्यांच्या अडचणी वाढणार हे काही वेळात स्पष्ट होईल. बातमी आहे भुसावळमधली वीज प्रश्नासंदर्भातली, कारण राज्याची एकीकडे विजेची मागणी वाढली असताना औष्णिक वीज केंद्रांना कोळसा टंचाईचा सामना करावा लागतोय. वीज निर्मितीवर त्याचा परिणाम झालाय. दीपनगर केंद्रातून मंगळवारी केवळ 664 मेगावॅट वीज निर्मिती झाली. सध्या केंद्राकडे केवळ एक दिवस पुरेल इतकाच म्हणजे 19,592 मेट्रिक टन इतकाच कोळसा साठा शिल्लक आहे. राज्यातल्या काही भागात आज आणि उद्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, ज्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूरसह काही भागात आज आणि उद्या हलका ते मध्यम पावसाची शक्यता व्यक्त होतीये. 29 एप्रिल ते 2 मे पर्यंत त्यानंतर उष्णतेची लाट असेल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलाय. उत्तरपत्रिका तपासणीचं कामकाज बोर्डाच्या नियोजनानुसार पार पडलं तर 12वीचा निकाल 10 जून आणि 10वीचा निकाल 20 जूनपर्यंत जाहीर होईल अशी शक्यता व्यक्त होतीये. अशी या पद्धतीची माहिती राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. उत्तरपत्रिकांच्या तपासणीचं काम सध्या जोरात सुरू आहे आणि निकाल तयार करण्यासाठी 70% उत्तरपत्रिकांचं काउंटर स्कॅनिंगही पूर्ण झालंय असं देखील त्यांनी म्हटलंय. कोरोना निर्बंध हटल्यानंतर लग्नसराई धुमधडाक्यात सुरू झाली आणि लग्नातलं जेवण महागल्याचं कळतंय, कारण इंधन दरवाढीबरोबरच खाद्यतेल, बासमती तांदूळ, भाजीपाला, मजुरी याचे दर वाढलेत. लग्नातल्या जेवणाचे दर त्यामुळे 25 ते 40% कडाडलेत. 2 महिन्यांपूर्वी ज्या ताटाचा भाव 200 ते 250 रुपये होता, ज्या ताटाची किंमत आता 300च्या वर पोहोचली आहे. क्लब आणि रिसॉर्ट्समधल्या जेवणाचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात आहेत.
3 आठवड्यांपूर्वी नायगाव उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्याचं मुंबई महानगर विकास प्राधिकरणातर्फे जाहीर करण्यात आलं, पण अजूनही नागरिकांसाठी पूल खुला होण्याला वेळ लागणार आहे असं दिसतंय, कारण मुंबई ते वसई हे अंतर 25 किलोमीटरनं कमी होणार असलं तरी अजूनही उड्डाणपूल खुला होण्याच्या प्रतीक्षेत नागरिक आहेत. 2014 पूर्वी असलेल्या 517 झोपडपट्टी पुनर्वसन योजना रद्द करण्यात आल्या. या प्राधिकरणानं अशा प्रकारच्या आणखी 119 झोपू योजनांकडे लक्ष केंद्रित केलंय. केवळ योजना स्वीकृत करून घेऊन गप्प बसलेल्या विकासकांना या योजना राबवण्यात खरोखरच रस आहे का याबद्दलची विचारणा करून विशिष्ट कालमर्यादेत इरादापत्र घ्यावं लागणार आहे. MMRDAच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या पहिल्या स्कायवॉकची लवकरच पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. स्कायवॉकच्या वांद्रे स्थानक ते भास्कर न्यायालयादरम्यान पालिका तसंच SRA ते कलानगर जंक्शनपर्यंतच्या भागाची MMRDA पुनर्बांधणी करणार आहे. पादचारी आणि प्रवाशांना त्यामुळे दिलासा मिळू शकेल. हळद पावडरीची मागणी टिकून राहिल्यामुळे दरात गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढ झाल्याचं कळतंय. प्रति क्विंटल 8 ते 10 हजार रुपये हा दर झालाय. प्रति किलोचा किरकोळ विक्री दर 315 ते 350 रुपये असा आहे. हळदीच्या जागतिक निर्यातीत देशाचा वाटा 75% आहे. भिवंडीतली बातमी आहे. चाविंद्रा इथल्या सिटी पार्कच्या जागेचं आरक्षण काढून डम्पिंग ग्राउंड करण्याच्या ठरावाला स्थानिक नागरिकांनी विरोध केला. त्यामुळे 40,000 नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची भीती वर्तवली जाते. शेतीसाठी देखील हा प्रकल्प धोकादायक असल्याचं स्थानिकांनी म्हटलंय. परभणी जिल्ह्यातल्या मोठी बाजारपेठ असलेल्या मानवत तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय मंजूर होऊनही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. रुग्णांचे हाल होत आहेत. कुठल्याही उपचारासाठी त्यांना थेट परभणी गाठावं लागतंय. रुग्णालय प्रत्यक्षात कधी सुरू होणार आणि नागरिकांना त्याचा लाभ मिळणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. मुंबईतली बातमी आपण बघतोय. अक्सा बीचवरची ही बातमी आहे. समुद्राच्या भरतीत 3 मुलं पाण्यात बुडत असताना त्यांना जीवरक्षकांनी वाचवले आणि पालकांच्या ताब्यात सुपूर्द केलंय. विदर्भातली बातमी आहे. पुढचे 5 दिवस विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला. त्यामुळे नागरिकांनी दुपारी घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहन नागपूर वेधशाळेनं केलेलं आहे. विदर्भातील ब्रह्मपुरीत 44.5 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भातल्या उर्वरित जिल्ह्यात 43 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. घाटक्षेत्रात दरड कोसळण्याच्या घटनांमुळे एखादी दुर्घटना टाळण्यासाठी मध्य रेल्वेनं कर्जत कसारा घाट क्षेत्रात असुरक्षित ठिकाणी 145 CCTV बसवण्याचा निर्णय घेतलाय. हे काम जूनपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. दरड कोसळत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं त्या दरडीमुळे आणि त्याच्यामुळे रेल्वे प्रशासनाला त्वरित माहिती मिळून त्यामार्गे जाणाऱ्या मेल आणि एक्सप्रेस आधीच थांबवणं शक्य होऊ शकणार आहे. वाशिम जिल्ह्यातल्या येडशी गावाला जाणाऱ्या रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. रस्त्याची दुरवस्था दिसते आणि अशातच तिथल्या वाहनांची देखील दुरवस्था होते. पायी चालणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षेमुळे रस्ता निर्मितीचं काम रखडलंय, त्यामुळे ग्रामस्थांच्या अडचणी वाढत आहेत.
मुंबईच्या पश्चिम द्रुतगती मार्गावर मध्यरात्री दुचाकीस्वार शर्यती करत असल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. दुचाकीस्वार ट्रिपल सीट जात आहेत काही आणि उजव्या बाजूला दुचाकीस्वार स्टंट करत असल्याचं देखील दिसून आलंय. बातमी कोल्हापुरातल्या श्री अंबाबाई मंदिरामध्ये असलेली संगमरवरी फरशी काढण्याचं काम सुरू आहे. देवस्थान समितीनं केलेल्या या कामामुळे अंबाबाई मंदिराचं मूळ स्वरूप आता समोर येऊ लागले. पाहण्यासाठी भाविकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. वाशिमची बातमी आहे. मंगरुळपीरमध्ये एका घराला आग लागल्यानं गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 5 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. संसारोपयोगी साहित्यही जळून खाक झालंय. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बातमी आहे कोकणातली. परशुराम घाटामध्ये 2 कंटेनरचा अपघात झालाय. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यात. वाशिम पुसद महामार्गावरच्या नवनिर्मित रेल्वे उड्डाण पुलाच्या पायथ्याशी असलेलं वळण धोकादायक ठरत आहे. उड्डाण पुलाखालून चढ उतार करताना वाहन चालकांना अंदाज येत नाही, त्यामुळे अपघातांची संख्या वाढल्याचं कळतंय. या मार्गाच्या दुरुस्तीची मागणी केली जाते. जुन्नरमधल्या आळेफाटा इथे पुठ्ठा घेऊन जाणारा ट्रक जळून खाक झालाय. नाशिकच्या दिशेनं हा ट्रक जात असताना अचानक त्याला आग लागली आणि त्यामुळे महामार्गावरची वाहतूक देखील काही काळ बंद झाली होती. नाशिकहून aurangabad ला जाणाऱ्या शिवशाही बसला अचानक आग लागल्याची घटना घडली. नाशिक येवला मार्गावरच्या या घटनेत आधी बस नादुरुस्त झाल्याने चालकानं सगळ्या प्रवाशांना दुसऱ्या बसमधून पाठवून दिलं होतं. त्यामुळे जीवितहानी टळली. आगीत बस जळून खाक झाल्याचं कळतंय. बुलढाण्यातल्या खामगावमध्ये डम्पिंग ग्राउंडवर भीषण आग लागली, ज्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आगीच्या धुरामुळे खामगावकर हैराण झालेत. जळगावातली बातमी. शेतातल्या एक एकरवरच्या 40 क्विंटल मका जळून खाक झालाय. महावितरणच्या वीज तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन शेताला आग लागली होती. MIDC पोलिसात याबद्दलचा गुन्हा दाखल झालाय. राज्यात चित्रपटगृह, नाट्यगृह, सभागृह, मॉल्स अशा गर्दीच्या ठिकाणी मास्क सक्ती करावी अशा सूचना डॉक्टरांच्या कृती गटानं मुख्यमंत्र्यांना दिल्याचं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबतच्या बैठकीनंतर संबंधितांशी विचारविनिमय करून राज्य सरकार याबद्दलचा निर्णय घेणार आहे. कोरोनाचे रुग्ण वाढतायत, त्यामुळे हा चिंतेचा विषय आहे, त्याकडे दुर्लक्ष करून चालता येणार नाही असं मत ज्येष्ठ डॉक्टरांनी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत व्यक्त केलं. कोरोनाचे 153 नवीन रुग्ण आढळलेत. एका दिवसात 4 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. 135 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. सर्वाधिक रुग्णसंख्या मुंबईत आहे. मृत्यूचं प्रमाण सध्या कमी आहे. मुंबईमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव आता वाढतोय आणि गेल्या 24 तासात रुग्णसंख्येनं 100चा आकडा पार केलाय. दैनंदिन रुग्णसंख्येचा आलेख गेल्या काही दिवसांपासून वाढताना दिसतो आहे. एप्रिलपासून कोरोना रुग्णसंख्येत वाढ होतीये.
लहान मुलांसाठी 3 नव्या लसींचा आपत्कालीन वापराला केंद्रीय औषध महानियंत्रकांनी परवानगी दिली, ज्यात भारत बायोटेकच्या कोव्हॅक्सिन, बायोलॉजिकल ई कंपनीच्या कॉर्बीवॅक्स आणि झायडसच्या झायकोव डी या 3 लसींचा समावेश आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री मनसुख मांडवीय यांनी याबद्दलची माहिती दिली. बुलढाणा जिल्ह्यात लसीकरणाची गती मंदावल्याचं कळतंय. कोरोना प्रतिबंधित लसीकरणाकडे नागरिकांनी पाठ फिरवली आणि त्यामुळे भविष्यात ही चिंता वाढवणारी बाब ठरू शकते. दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाली तर काय उपाययोजना करायची याबद्दलचं एक मॉकड्रिल उल्हासनगरमध्ये झालं. सहाय्यक पोलीस आयुक्त, 3 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर अधिकारी आणि 3 पोलीस ठाण्याचे तब्बल 100 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी या मॉकड्रिलमध्ये सहभागी झालेले होते. राष्ट्रवादीचे नेते आणि विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष भगीरथ भालके यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. डिझेल अपहार केल्याप्रकरणी पंढरपूर पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद झाल्याचं कळतंय. कारखान्याचे सभासद संजय पाटील यांनी कोर्टात याबद्दलची तक्रार दाखल केली होती. चाळीसगाव न्यायालयात एका वृद्धानं वकिलावर हल्ला केल्याची माहिती समोर येते. अंगावर पेट्रोल टाकून या वकिलाला जाळण्याचा प्रयत्न झाला आणि वकिलांनी आरोपी किसन सांगळेला पकडल्याचं कळतंय. आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी या वृद्धाला ताब्यात घेतल्याची माहिती सध्या कळते. तामिळनाडूमधली एक भीषण घटना समोर येते, कारण विजेच्या धक्क्यानं 11 जणांचा मृत्यू झालाय. तंजावरच्या कालीमेडूजवळची दुर्घटना आहे. गुरुपूजा रथोत्सवादरम्यान ही दुर्घटना घडली. उच्च दाबाच्या वीजवाहिनीला स्पर्श झाल्यामुळे अपघातात या विजेच्या धक्क्यानं 11 जणांचा मृत्यू झालाय. 14 जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि मृतांच्या वारसांना मुख्यमंत्र्यांनी 5 लाखांची मदत जाहीर केली. निवडणुकीचे रणनीतिकार म्हणून ओळख असलेले प्रशांत किशोर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार नसल्याचं काल दुपारी स्पष्ट केलं. किशोर यांच्या काँग्रेस प्रवेशाबद्दल काही महिन्यांपासून चर्चाही सुरू होती. सोनिया गांधींनी 2024च्या लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक समिती स्थापन केली, ज्यात किशोर यांनी प्रवेश करावा असं त्यांचं मत होतं. पण किशोर यांनी ही विनंती फेटाळल्याचं काल दुपारी स्पष्ट झालं. पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे कालपासून दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि इथल्या एका कार्यक्रमात देखील ते सहभागी होणार आहेत. आगामी काळात जागतिक हवामान बदलाचे अधिक गंभीर परिणाम जगभरात सहन करावे लागणार आहेत आणि हवामान बदलाचा वेग हाच राहिला तर 2030 पासून जगभरात दरवर्षी अशा 560 संकटांचा सामना करावा लागेल. यात केमिकल अपघातांचा देखील समावेश आहे आणि त्यामुळे संयुक्त राष्ट्रांच्या समितीच्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. म्यानमारमधली बातमी आहे. आंग सान स्यू की यांनी भ्रष्टाचार प्रकरणी त्यांना शिक्षा सुनावली जाणार आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात स्यू की यांना सत्तेमधून पायउतार व्हावं लागलं. भ्रष्टाचार प्रकरणी दोषी आढळल्यानं त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. त्यांना 15 वर्षाची कोठडी दंड अशी शिक्षा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
आयपीएलमधल्या करणाचं आयपीएलमध्ये राजस्थान रॉयल्सचा सलामीवीर बटलर तुफानी फलंदाजी करत ऑरेंज कपवर ताबा मिळवून लखनौ सुपर जायंट्स संघाचा कर्णधार लोकेश राहुल हा देखील यंदा दरवर्षीप्रमाणे फलंदाजी चांगली करताना दिसतोय. चौथ्या क्रमांकावर असलेल्या हार्दिक पंड्यानं फलंदाजीसह गोलंदाजीतही अप्रतिम कामगिरी केली आहे. पंजाब किंग्सचा सलामीवीर शिखर धवन शर्यतीत तिसऱ्या स्थानावर आहे आणि तिलक वर्मा पाचव्या स्थानावर. सहाव्या क्रमांकावर असलेल्या प्लेसिस हा देखील शर्यतीत आहे. आयपीएलमध्ये गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबादमध्ये लढत होणारे दोन्ही संघांना पुढच्या फेरीत पोहोचण्यासाठी आजचा सामना महत्त्वाचा मानला जातोय. सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचच्या यंदाच्या विम्बल्डनमध्ये खेळण्याचा मार्ग मोकळा झालाय, कारण कोरोना प्रतिबंधात्मक लस न घेतलेल्या जोकोविचला वर्षाच्या सुरुवातीला ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये खेळण्यात आलं नव्हतं, पण ब्रिटनमध्ये प्रवेश करण्यासाठी लसीकरण सक्तीचा नियम रद्द करण्यात आल्यानं आता जोकोविचला विम्बल्डनमध्ये खेळता येऊ शकेल. बिग बॉस मराठीच्या पर्वातली स्पर्धक आणि अभिनेत्री सई लोकूर सध्या गोव्याच्या समुद्रकिनारी फिरताना दिसते आणि तिचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या फोटोंना नेटिझन्स पसंती देतात. शाहरुखच्या घरासमोरची एक पाटी सध्या जोरदार चर्चेत आहे. मन्नतची पाटी बदलून आता वेगळ्या पद्धतीचं डिझाईन त्याच्या पत्नीनं इथे यासाठी तयार केलेले आहे, ज्याचे फोटो देखील त्याचे चाहते फोटो काढून सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. या प्लेटची किंमत सुमारे 20 ते 25 लाख इतकी असल्याची चर्चा आहे. चंद्रमुखी हा सिनेमा लवकरच येऊ घातला आणि त्याच्या प्रमोशनच्या दरम्यान नृत्यानं सर्वांना घायाळ करणारी चंद्रा आता लवकरच सवाल जवाबचा तडका घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येते. अमृता खानविलकर आणि प्राजक्ता माळी यांच्यामध्ये रंगलेली जुगलबंदी यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. जाताना महत्त्वाची आठवण, फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूबवर देखील आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबवर या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ देखील तुम्हाला पाहता येतील. पहा फक्त news18 Lokmat.